बोरिवलीचे गोपाळ शेट्टी, आमदार संजय उपाध्याय यांच्या नेतृत्वात होळी महोत्सव करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार संजय उपाध्याय यांच्या नेतृत्वात बोरिवलीमध्ये होळी कार्यक्रम करण्यात आलाय, ज्यामध्ये पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार संजय उपाध्याय यांच्यासह माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी देखील होलिका दहन या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन जल्लोष साजरा केला. संगीत महोत्सव देखील आनंदाने साजरा करण्यात आलाय. आमदार संजय उपाध्याय यांनी सर्व सोसायटींना निमंत्रित करून एकच ठिकाणी होळी करूया असा एक प्रयत्न आमदार संजय उपाध्याय यांच्या मार्फत करण्यात आला.
आणि सप्ताह मैदानमध्ये जनसेवक गोपाल शेट्टी यांच्या प्रेरणेने मागील वीस वर्षापासून होलिका दहनचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. संकल्पना ही होती की आजूबाजूचे सर्व सोसायटीतील लोकांनी एकत्र येऊन एकाच ठिकाणी उत्सव साजरा करावा आणि त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आज मला सुद्धा इथे उपस्थित राहण्याचा भाग मिळाला आहे. मी आपल्या सर्व दर्शकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.